मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज फोर्टीन. चांदवड तालुक्यातील भाटगाव भजनी मंडळातर्फे सन्मानचा गौरव रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री समाधान देवरे यांनी सूत्रसंचालन केले.
सन्मान न्यूजचे संचालक या ठिकाणी एरंडे साहेब आले. तुम्हाला महत्वाचं सांगायचं म्हणजे दरवर्षी जी काही पेपरला बातमी येते आपल्या दिंडीची, ते आपले एरंडे साहेब दरवर्षी आपला फोटो टाकतात की ते दरवर्षी आपल्या भाडगावच्या दिंडीची दक्षता घेतात आणि ते न्यूजमध्ये दरवर्षी आपल्या दिंडीचं महत्त्व सांगतात.
पत्रकार हा समाजव्यवस्थेचा एक सुंदर भाग आहे. पत्रकारिता जीवनभर आपल्या अंगीकृत करणं आणि ती शेवटच्या श्वासापर्यंत टिकवणं हे जरा जिकरीचं काम आहे. पत्रकारितेमध्ये एखादा शब्द बरोबर आला तर आल्यानंतर स्तवन करणारे कमी, पण पत्रकारितेमध्ये जर एक शब्द अनुस्वार चुकला तर त्याच्या जीवन उद्ध्वस्तेच्या दृष्टीनं असतं. अनुरेणूचा संबंध ठेवून आपण जी पत्रकारिता करतात आणि योग्य बातमी समाजापर्यंत पाठवतात. धर्मकारणाच्या बातम्या फार लोक सोशल मीडियावर दाखवत नाही, पण ही मंडळी ज्या आपण पहिल्या वर्षापासून सन्मान न्यूज पेपर त्यामध्ये आपली फ्रंट पेजला ती बातमी फोटोसह असते, त्याची दखल घेतली जाते, म्हणून त्यांना खूप खूप वंदन करतो आणि त्यांचा आपल्या दिंडीच्या वतीनं सन्मान व्हावा. आदरणीय रवींद्रजी एरंडे साहेब आपल्या दिंडीला शुभेच्छा देत आहेत, ते त्यांनी बोलावं अशी त्यांना विनंती करतो.
आपल्या नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील भाटगाव येथील हे सर्व वारकरी बांधव आपल्या निवृत्तीनाथाच्या दर्शनासाठी येत आहेत. खरं तर थंडीचे दिवस असतात आणि अशा वेळीसुद्धा पहाट असो किंवा रात्र असो, कसलीही तमा न करता अत्यंत भक्तिभावाने विठुराय असो किंवा निवृत्तीनाथ महाराज असो, संत ज्ञानेश्वर असो, संत तुकाराम असो, ही वारकरी संप्रदायातील माणसं गेल्या अनेक वर्षांपासून पायी दिंडीला येतात. खरोखर वेगवेगळे धार्मिक असे पंथ आहेत, परंतु आजही महाराज आपल्या महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाला तोड नाही आहे. कारण इथं बाबाबुवांचं राजकारण चालत नाही, प्रत्येकजण लीन असतो, समोरचा किती मोठा किती छोटा, परंतु त्याच्या पायाला स्पर्श करणं म्हणजे पंढरीच्या विठुरायाचं दर्शन घेणं हा एक आपल्याला अनुभूती असते, साक्षात्कार असते. जो काही धर्म धर्म म्हणतो आपण, धर्म आणि राजकारण आत्ता अलीकडे खूप गल्लत झालेली आहे, परंतु खरा जर धर्म पाहायचा असेल तर फक्त वारकरी संप्रदायामध्ये असतो. कारण वारकरी संप्रदायामध्ये फक्त धर्माचंच आचरण केलं जातं, तिथं राजकारण आणलं जातं नाही, धर्माचा वापर राजकारणासाठी सुद्धा केला जात नाही. हे खूप चांगली गोष्ट आहे. आणि म्हणूनच मी स्वतःही वारकरी संप्रदायातलं, म्हणजे माझ्या कुटुंबही त्याच पंथातलं आहे. आमच्याकडे आता उद्या सकाळी नांदगाववरून एक दिंडी येते, तिचं आम्ही असं स्वागत करत असतो. आणि आपण सर्व आमच्या सातपूरमध्ये या ठिकाणी आलात आणि समाधान भाऊ आहेत, आपले इथले स्थानिक सर्व नागरिक आहेत, त्यांचा जे काही आहे पाहुणचार तो गोड गोड मानून घ्यावा अशी विनंती करतो. रामकृष्ण हरी.
आणि ते एक पत्रकार आहे, त्यांचा स्वतःचा पेपर आहे, त्यांचा स्वतःचा पेपर आहे, तो सन्मान युग पेपर आहे बरं का, सन्मान युग तो पेपर त्यांचा आहे. हो, मागच्या वर्षी त्यांनी केलं होतं, आपली दिंडीचं लाईव्ह केलं होतं त्यांनी त्यांच्यातर्फे. सेवेसाठी जी ओवी निवडलेली आहे, मदरुदयी सद्गुरू त्यांनी तारला हा संसार पुरू. मायबापांनो, तुम्ही आपण सर्व संसारामध्ये आलेलो आहोत, तुम्ही आपण सर्व संसारामध्ये आलेलो आहोत.
Sanmaan News fourteen साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.